शिवपूजन महिमा. एक. दिवसातून तीन वेळा शिवदर्शन करणारा सर्व दुःखातून मुक्त होतो. दोन. सकाळी शिवदर्शनाने पापक्षालन होते. तीन. दुपारी शिवदर्शन केल्यास सप्तजन्मीचे पाप दूर होते. चार. रात्री शिवदर्शन केल्यास अगणित पुण्यप्राप्ती होते. पाच. शिवाला जलाभिषेक केल्यास पापक्षय होतो. सहा. शिवाला काळे तीळ वाहिल्यास धनप्राप्ती सुलभ होते. सात. रोज काळे उडीद वाहिल्यास सहा महिन्यात व्याधीपासून आराम मिळतो. आठ. दर सोमवारी मूठभर तांदूळ वाहिल्यास इच्छापूर्ती लवकर होते. नऊ. शंकराजवळ साखर वा गुळ वाहिल्यास धनसंचय होतो. दहा. शिवमंदिर व परिसर साफ केल्यास उत्तम गती प्राप्त होते व रोग नाश होतो. अकरा. दही, दूध, तूप, मध, गोमूत्राने अभिषेक केल्यास आरोग्य प्राप्त होते, वेगाने रोग नाश होतो. बारा. चंदन, केशर, कापूर मिश्रित जलाने अभिषेक केल्यास सौख्य व सौभाग्य प्राप्त होते. तेरा. कपिला गाईचे पंचगव्य व गंगाजलासह पहाटे पूजन केल्यास तीनशे पासष्ट कपिला गाई ब्राह्मणांना दान केल्याने पुण्य मिळते. चौदा. रोज रुद्राभिषेक केल्यास मनाचा मोह दूर होतो. पंधरा. गंध पुष्पसा पुष्पासह एक श्रीफळ भिजवून अर्पण केल्यास संपूर्ण पूजेचे फळ मिळते. सोळा. शिवसहस्त्रनामासह तुपाचा अभिषेक केल्यास वंश विस्तार होतो. सतरा. उसाच्या रसाचा अभिषेकाने संपूर्ण आनंद प्राप्त होतो. अठरा. साखर घातलेल्या दुधाचा अभिषेकाने घरातील कलह दूर होतो. एकोणीस. दहीभाताचे विलेपन शिवपिंडीस करून पूजन केल्यास त्रिविध ताप नाश पावतात. वीस. शिवाला वीस कमळे वाहिल्यास एक हजार बिल्वपत्र वाहिल्याचे पुण्य मिळते. एकवीस. शिवमंदिरात षोडोपचाराचे पूजन केल्यास शंभर अपराध क्षमा होतात. धन्यवाद. हर हर महादेव.